महाराष्ट्राचे लाडके आदरणीय श्री नितीन गडकरी सर यांना दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला. या पुरस्काराचे स्वरूप स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि एक लाख रुपये रोख रक्कम असे आहे. लोकमान्य टिळक पुण्यतिथी एक ऑगस्ट या दिवशी या पुरस्काराचे वितरण होते. हा पुरस्कार देशाच्या विकासासाठी आणि उन्नतीसाठी काम करणाऱ्या आणि देशाच्या प्रगतीवर महत्त्वपूर्ण प्रभाव टाकणाऱ्यांना दिला जातो. देणारी संस्था लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट, पुणे. हा पुरस्कार एक ऑगस्ट एकोणावीसशे त्र्याऐंशीपासून देण्यात येतो आणि पहिला पुरस्कार एस एम जोशी यांना देण्यात आला. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार विजेते दोन हजार एकवीसमध्ये सायरस पुनावाला, दोन हजार बावीसमध्ये डॉक्टर टेसी थॉमस, दोन हजार तेवीसमध्ये नरेंद्र मोदी, दोन हजार चोवीसमध्ये सुधा मूर्ती आणि त्रेचाळीसवा पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये नितीन गडकरी सर यांना देण्यात आला. Thank you.